जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कटफळ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या कटफळ केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार आहेत ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व शिरसवडीची रायफल सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा व वादळ सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बेताब बादशाह मथुर व सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सातमध्ये पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.